फायनली आपल्याला बघा किती मासे मिळालेले आहेत आज मासे पकडायला. चला बघा, तयारीनिशी आलेले सगळे. हे बघा, जंगलामध्ये आलेले, फुल एकदम जंगल, जंगलानी भरलेले आहे. आणि हे आपले अजित ओमन रिटर्न, हे तर फिशिंग एकदम मोठे फिशरमॅन आहेत. दहा दहा किलोचे मासे जे पकडले ते यांनीच पकडलेत. बघा सगळे निघालो, दोन चार सात दहा पंधरा जण. विसर्जन संपल्यानंतर मासे पकडण्याची मजा वेगळीच असते. चला तर पुढे दाखवतो तुम्हाला किती मासे मिळतात. वरती घे. हा हा हा, एक नंबर काढलेला आहे आनंद फ्रॉम बदलापूर. कुठचा रे? डोंबिवली. जबरदस्त. अरे म्हणजे दोनही गरी कसे अडकतात काय बघ, एक नंबर काढला. ए चल टाक लवकर, काल त्याला पिशवी टाक. हे टकल्या काढ ना प्रतीक, कमॉन. भारी काढल्या नी मासो, एक नंबर बघलाय. असेच व्हिडिओ माशांचे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळं काय करत राहा. हे बघा स्पॉट एकदम जबरदस्त झकास. आणि आपले ओमकार आजची सोय केलेली आहे, फ्राय चटणी सगळा होता आमचा. ता सुद्धा तुमका टाकतो, कसे फ्राय करतो कसे बनवतो सगळा बघू घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. समजला वा? चला निघूया. असेच व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.